चला सर्वांना good afternoon, good afternoon, good afternoon, good afternoon. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येते का लवकर सांगा बरं. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येते का लवकर सांगा. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येते का लवकर सांगा. सर्वांना good afternoon, good afternoon, good afternoon, good afternoon. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येते का लवकर सांगा पिल्ल्यांनो, फास्टमध्ये. सर्वांना माझा आवाज क्लिअर येते का लवकर सांगा, फास्ट. लवकर बोला, आवाज सर्वांना क्लिअर येत आहे का? डन. चलो आपण बघा, आपण सुरुवात केली होती. आपण सगळ्या आतापर्यंत तुम्ही सर्वांनी ना लेक्चर बघितले असेल, सर्वांना लेक्चर समजले असेल आणि लेक्चर समजल्यानंतर तुम्हाला जे टॉपिक होते बाकी त्या टॉपिकबद्दल आपल्याला कंटिन्यू घ्यायचं. तर रोज आपलं 12 वाजेला आपण लेक्चर घेऊन ते टॉपिक कंप्लीट करून घेऊ, जे जे टॉपिक आपले बाकी असेल ते. का परीक्षा जवळ आली आहे आणि त्या टॉपिकला आपण डीपमध्ये जर कव्हर केलं तर आपला टॉपिक पण तो कंप्लीट होऊ शकतो. मग टॉपिक कव्हर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपलं रेग्युलर लेक्चर करताना ते लाईव्ह करायचं. लाईव्ह करून आपल्याला काय पाहिजे, समजायला पाहिजे की आपलं काय चालू आहे आणि लगेच कमेंट करून विचारायचं काय प्रॉब्लेम असेल तर. चालेल सर्वांना? चलो मग आपण आता सुरुवात करू. आपला बघा टाइम स्पीड डिस्टन्स म्हणजे अंतर वेळ वेग हा लेक्चर बाकी होता आणि आजपासून आपण अंतर वेळ वेगला सुरुवात करू. आता बघा अंतर वेळ वेग यालाच काय म्हणता, स्पीड डिस्टन्स आणि टाइम असं म्हणता. तुम्ही आकृती पाहिली असेल तर. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट काय, त्याला फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला काय म्हणतो, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. अंतर बरोबर काय म्हणतो फॉर्म्युला, वेळ गुणिले वेग असा फॉर्म्युला म्हणतो. फॉर्म्युला काय म्हणतो, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग असं काय म्हणतो फॉर्म्युला. मग सर कसं आम्हाला एकदा समजून सांगा ना याबद्दल पूर्ण डीपमध्ये इन्फॉर्मेशन. येस, डीपमध्ये समजून सांगतो. आता बघा पहिले समजून घ्या माझ्या भावना, मी काय म्हणतो काय नाही बेसिकली, आणि मग सर्वांनी त्याच्यावर रिप्लाय करणं सुरू करायचं. आता हे ट्रायंग्युलर फील्डमध्ये असतं, ट्रायंग्युलर हे असं राहतं.
इथं असतं अंतर, इथं असतं वेळ आणि इथं असतो वेग. म्हणजे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. जर अंतराला वेळाने भाग दिला तर काय भेटन? वेग. आणि जर अंतराला वेगाने भाग दिला तर काय भेटन? वेळ. हे लक्षात ठेवायचं. म्हणजे याचा अर्थ जर मला वेळ काढायचा असेल तर मला काय करावं लागेल? अंतर भागिले वेग. आणि जर मला वेग काढायचा असेल तर तुम्ही म्हणशाल सर अंतर भागिले वेळ. हे लक्षात पाहिजे सर्वांना. डन. हे दोन फॉर्म्युला लक्षात पाहिजे. मग आता दोन फॉर्म्युला लक्षात पाहिजे. आणि दोन फॉर्म्युले असले तर आपलं उत्तर निघून जातं. मग सर आणखी याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्टी काय? बघा, इम्पॉर्टंट अशी की अंतर बरोबर आपलं काय असतं? वेळ गुणिले वेग. अरे आहे ना. आता जेव्हा पण अंतर हे किलोमीटर मध्ये असेल, कशामध्ये असेल? किलोमीटर मध्ये. जेव्हा पण अंतर किलोमीटर मध्ये असेल तेव्हा वेळ हा अवर मध्ये म्हणजे तासामध्ये असेल आणि तेव्हा स्पीड ही किलोमीटर प्रति तासच असेल. जेव्हा पण अंतर किलोमीटर मध्ये असेल तेव्हा तुमचा वेळ हा अवर मध्ये असेल आणि तुमची स्पीड ही किलोमीटर पर आवर मध्येच असेल. जेव्हा पण तुमचं अंतर हे मीटर मध्ये असेल तेव्हा तुमचा वेळ हा सेकंदामध्ये असतो आणि स्पीड मीटर प्रति सेकंद असते. आणि हे तुमचं सर्व स्टँडर्ड फॉर्म आहे. हे असं लाईफ टाइम मध्ये फिक्स करायचं, पाठ करून टाकायचं की जर स्पीड किलोमीटर मध्ये असेल तर हे अवर मध्ये असतं, किलोमीटर पर आवर असतं. मीटर मध्ये असेल, सेकंदात असेल, मीटर पर सेकंदात असेल. हे सर्वांनी फिक्स करून पाठ करून टाकायचं. सर्वात IMP गोष्ट आहे. सर्वांना समजली? सर्वात IMP गोष्ट सर्वांनी पाठ करून टाकायची. मग सर आम्हाला पाठ झाली. मग याच्यामध्ये आता कसं राहतं की 1 किलोमीटर बरोबर किती मीटर असतं? 1000 मीटर. हे पण लक्षात पाहिजे तुम्हाला. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर आणि 1 आवर बरोबर 60 मिनिट किंवा 1 आवर बरोबर 3600 सेकंद. हे सर्वांना लक्षात पाहिजे. 1 आवर बरोबर किती? 3600 सेकंद. हे सर्वांना लक्षात पाहिजे. सर्वांना समजलं? हे सर्वांना काय पाहिजे? लक्षात पाहिजे. 1 आवर बरोबर 60 मिनिटं किंवा 1 आवर बरोबर 3600 सेकंद. डन. आता हे सर्व पाठ असेल. मग आता गेम येतो की बाबा किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं तर सर करायचं कसं? मग आता बघा, किलोमीटर पर आवरचं रूपांतर किलोमीटर पर सेकंद मध्ये करायचं आहे. बघा, किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं, तसं ते करायचं कसं हे आम्हाला सांगा. आता नीट लक्षात ठेवा, इथं किलोमीटर कोण आहे? मोठा. इथं मीटर कोण आहे? छोटा. इथं आवर कोण आहे? मोठा. सेकंद कोण आहे? छोटा.
आता किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं, ते बघा 1 किलोमीटर पर आवरचं रूपांतर, आता हे आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद. 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? तुम्ही म्हणशाल 1000 मीटर. आणि 1 आवर म्हणजे किती सेकंद? तुम्ही म्हणशाल 3600 सेकंद. आता त्याला भाग दिला तर उत्तर किती आलं? बे पंचे 10 आणि 18 म्हणजे 5/18 मीटर पर सेकंद. 5/18 metre per second. म्हणजे किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल तर कशाने गुणाकार करायचा? 5/18. मग सर आम्हाला हेच समजत नाही, कधी 5/18 ने गुणाकार करायचा, कधी बाकीच्यांनी उदाहरण करायचं, हे समजत नाही. तर लक्षात ठेवा, हे जर किलोमीटर आहे, हे बडे मिया, तर इथं छोटे मिया येणार. 18 आणि 5 पैकी छोटं कोण? 5, मोठा कोण? 18. इतकंच म्हणायचं. हे बडे मिया, इथं येणार छोटे मिया. जर हे छोटे मिया असेल, हे छोटे मिया असेल आणि याचं किलोमीटर पर आवर मध्ये रूपांतर करायचं, हे छोटे मिया इथं बडे मिया येणार 18/5. मग काय म्हणायचं? बडे मिया छोटे मिया छोटे मिया बडे मिया, बडे मिया छोटे मिया छोटे मिया बडे मिया, बडे मिया छोटे मिया छोटे मिया बडे मिया, इतकंच म्हणायचं, बाकी काही नाही, बाकी काही नाही. बडे मिया छोटे मिया छोटे मिया बडे मिया, बडे मिया छोटे मिया छोटे मिया बडे मिया, बाकी काहीच म्हणायचं नाही. IMP. मग आता हे दोन झालं, हे दोन झालं. मग आता सर तिसरं कसं? आता तिसरं बघा, अंतर्वेळ मग काय करायचं? तुम्हाला विचारला जातो सरासरी वेग म्हणजे काय? तुम्हाला विचारला जातो सरासरी वेग म्हणजे काय? काय विचारला जातो? सरासरी वेग म्हणजे काय? तर सरासरी वेग बघा, एकूण अंतर भागिले एकूण वेळ, याला म्हणायचं सरासरी वेग. एकूण अंतर भागिले एकूण वेळ याला म्हणायचं सरासरी वेग. आता हाच एक असा आहे की ज्याला मी काय म्हणता फॉर्म्युलाने यूज करतो. हा एकच लेसन असा आहे, तर मी कोणत्याच लेसनला फॉर्म्युला यूज करत नाही. ह्या एकच लेसनला आपण फॉर्म्युला यूज करतो, कारण तो फॉर्म्युलाशिवाय जमत नाही. स्टँडर्ड फॉर्म्युला कोणता पाहिला आपण? अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. जर अंतर किलोमीटर मध्ये असेल तर वेळ तासात पाहिजे, वेग किलोमीटर प्रति तास. अंतर मीटर मध्ये असेल तर वेळ सेकंदात आणि वेग मीटर प्रति सेकंद. 1 किलोमीटर म्हणजे किती? 1000. 1 आवर म्हणजे किती? 3600 सेकंद. किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल, बडे मिया छोटे मिया छोटे मिया बडे मिया. सरासरी वेग म्हणजे काय? एकूण अंतर भागिले एकूण वेळ म्हणजे सरासरी वेग. हे सुद्धा आपण पाहिलं. मग सरासरी वेगच्या नंतर आपल्याला सुरुवात करायची होती बघा की यामध्ये काही सिस्टीम चालणार. तर कशा सिस्टीम चालणार? आता सपोज काही फॉर्म्युले चालणार की एक घर इकडे आणि त्याची शाळा असेल. एक व्यक्ती आहे, हा व्यक्ती घरातून गेला, रोज जातो घरातून, हा काहीतरी एस स्पीडने जातो आणि इथं काहीतरी टी टायमाला पोहोचायचं असतं, पण तो टी टायमाला न पोहोचता रोज 10 मिनिटं उशिरा पोहोचतो, रोज 10 मिनिटं उशिरा पोहोचतो. मग त्याला बॉस शिव्या देतो, म्हणून तो दुसऱ्या दिवशी काय करतो, स्पीड बदलतो, जास्त स्पीडने जातो, तर तो 10 मिनिटं लवकर पोहोचतो. तर विचारलं जातं ह्या दोघांमधलं अंतर किती, तर विचारलं जातं या दोघांमधलं अंतर किती. मग दोघांमधलं अंतर विचारलं जातं, तर अंतर बरोबर काय, या दोघांमधलं जेव्हा आपण अंतर काढायचं त्याला एक फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला सगळं लक्षात ठेवायचं. अंतर बरोबर S2 into S1, S2 plus minus S1 equal to time. दोन टाइम असेल तर त्या टायमामधला फरक, दोन टाइम असेल तर त्या टायमामधला फरक, एक टाइम असेल तर फक्त तो टाइम. सर्वांना समजलं? चला, सर्वांना समजलं? Very good. हा एक फॉर्म्युला लक्षात पाहिजे, बरोबर. त्यानंतर आणखी एक महत्वाचं, जे जे महत्वाचे पॉईंट आपण ते सर्व महत्वाचे पॉईंट क्लिअर करत आहे. हा, जर दोन गाड्या, दोन व्यक्ती सारख्या सारख्या दिशेने चालले, सारख्या दिशेने चालले, सारख्या दिशेने चालले, तर त्यांच्या वेगाची काय राहणार? वजाबाकी. वेगाची काय राहणार? वजाबाकी. आणि जर अपोजिट दिशेने चालले तर त्यांच्या वेगाची काय राहणार? बेरीज. त्यांच्या वेगाची काय राहणार? बेरीज. त्यांच्या वेगाची काय राहणार? बेरीज. चला, इथपर्यंत क्लिअर आहे का? मेसेज करा. इथपर्यंत क्लिअर आहे का? मेसेज करा. इथपर्यंत क्लिअर आहे का? मेसेज करा सर्वांनी. मेसेज करा सर्वांनी. इथपर्यंत क्लिअर आहे का? इथपर्यंत क्लिअर आहे का? लवकर लवकर मेसेज करा, फास्ट.
चलो, मग आता बघा, याच्यावर आधारित आपण गणिताला सुरुवात करू. चालेल सर्वांना? आता सगळ्यात पहिले एक टेबल लक्षात ठेवायचा. किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल तर हा टेबल सर्वात महत्वाचा आहे. जो टेबल मी सांगितला तो लक्षात ठेवायचा की 9 किलोमीटर पर आवर म्हणजे किती? 2.5 किलोमीटर. का? हे बघा, 9 किलोमीटर पर आवर. आता याचं रूपांतर जर मला मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल तर मी काय म्हणणार? बडे मिया इथं छोटे मिया येणार 5/18. बडे मिया छोटे मिया, 9 दुने 18, 2 ने भाग दिला 2.5. मग हे करताना एक टेबल आहे. कसं टेबल आहे सर? हे बघा, 9 1 9, 9 दुने 18, आता बघा 18 दुने 36, 18 एक 54, 18 चौक 72, 18 5 90. तर 5चा टेबल आहे. 18 म्हणजे 5, 36 म्हणजे 10, 54 म्हणजे 15, 72 म्हणजे 20, 90 म्हणजे 25, 108 म्हणजे 30. हा 18चा टेबल, हा 5चा टेबल लक्षात ठेवायचा. 18 आणि 5चा टेबल, 18 1 18, 18 दुने 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 5 90, 18 सके 108, 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30. असा टेबल आपला लक्षात ठेवायचा. चालेल सर्वांना? यस, टेबल, हा टेबल लर्नच पाहिजे ना, लर्नच करून टाकायचा हा टेबल. मी तशी पीडीएफ तही पाठवलेली आहे सर्वांना. हा टेबल सर्वांनी लर्न करून ठेवायचा, सगळ्यात IMP table. चलो, आपण आता छोटे छोटे गणितापासून मोठमोठ्या गणितापर्यंत आपण सुरुवात करू. चालेल सर्वांना? चलो, पहिलेच गणित बघा. 54 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंद? आता बघा, 54 किलोमीटर पर आवर, बडे मिया छोटे मिया किती? 5/18, 18 चौक 72, 5 चौक 20, 20 मीटर प्रति सेकंद, 20 मीटर प्रति सेकंद, बरोबर? 20 मीटर प्रति सेकंद, 20 मीटर प्रति सेकंद. किती? 20 मीटर प्रति सेकंद. Very good. Next, एक रेल्वे 72 किलोमीटर प्रति वेगाने जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदाचा वेग काढा. आता एक रेल्वे 72 किलोमीटर प्रति वेगाने जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदाचा वेग काढायचा. 72 किलोमीटर प्रति तास म्हणजे किती? बडे मिया छोटे मिया किती? 5/18, 18 चौक 72, 5 चौक सांगा.
18 त्रिक 54 आहे तर, सॉरी, 18 दुने 36, 18 त्रिक 54, 5 त्रिक 15, 15 मीटर प्रति सेकंद, 15 मीटर प्रति सेकंद. Very good. Next बघा, एका गाडीचा वेग 35 मीटर प्रति सेकंद असला तिचा ताशी वेग किती? आता 35 म्हणलं तर 5 7 35, तर 18 7 किती? 18 7 126. डायरेक्ट उत्तर आलं पाहिजे 126. पाड्यामध्ये पाहायचं, 18चा पाडा 5चा पाडा टेबल सांगितला, नाही जमलं तरी पण मीटर पर सेकंद म्हणजे काय, तिथं मीटर आहे, छोटे मिया येणार मोठे मिया, 18 छेद 5, 5 7 35, 18 7 126 किलोमीटर पर आवर. अरे है ना, छोटे छोटे गणितापासून आपण सुरुवात केली आहे. आता बघा वेग कसा काढायचा. रेणुका 720 किलोमीटर अंतर 25 तासात पूर्ण करते, तर तिचा मीटर प्रति सेकंदाचा वेग किती? आपण आता वेग काढत आहे. आता बघा रेणुका 720 बरोबर काय, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. रेणुका 720 किलोमीटर अंतर 25 तासात पूर्ण करते, तर तिचा वेग किती? सॉल्व केलं, 720 भागिले 25. पण पिल्ल्यानो हा वेग कशामध्ये भेटला? Kilometre per hour. हा वेग कशामध्ये भेटला? Kilometre per hour. हा वेग कशामध्ये भेटला? Kilometre per hour. हा वेग कशामध्ये भेटला? Kilometre per hour, बरोबर, किलोमीटर पर आवर. पण त्यांनी मला वेग कशामध्ये विचारला? Metre per second. मग आता मला सांगा, हा किलोमीटर पर आवर आहे 720 भागिले 25. मला सांगा कोण आहे बडे मिया, इथं कोण येणार? छोटे मिया. मग छोटे मिया किती? 5 छेद 18. भाग दिला 5 1 5, 5 5 25, 18 1 18, 18 2 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 5 ने भाग दिला 5 48, 8 मीटर प्रति सेकंद. चला सर्वांनी इथपर्यंत समजलं, 8 मीटर प्रति सेकंद. छोटे छोटे गणित, छोटे छोटे गणित आपण छोटे छोटे गणित समजून घेते. सर्वांना समजलं? छोटे छोटे गणित छोट्या छोट्या रूपामध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. नेक्स्ट, परत वेगच काढायचा. आता कसं म्हणणं बघा, स्नेहलने 1500 मीटर अंतर 25 सेकंदात पूर्ण केले. एकच फॉर्म्युला, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग.
आता हिने 1500 मीटर अंतर 25 सेकंदात पूर्ण केले. अरे है ना, किती सेकंदात पूर्ण केले? 25 सेकंदात. तर तिचा किलोमीटर प्रति तास वेग किती? आता 25 ने भाग दिला तर बघा 1500 भागिले 25, हा का झाला वेग. पण वेग कशामध्ये झाला? मीटर प्रति सेकंद. हा वेग कशामध्ये झाला? मीटर प्रति सेकंद. हा वेग कशामध्ये झाला? मीटर प्रति सेकंद. 25 ने भाग दिला, 25 एक 25, 25 सक 150, 60 मीटर प्रति सेकंद. पण त्यांनी मला वेग कशामध्ये विचारला? किलोमीटर प्रति तास. आता किलोमीटर प्रति तास मध्ये विचारला तर मला सांगा हे कोण आहे? छोटे मिया, बडे मिया येणार 18/5. 5 ने भाग दिला, 5 एक 5, 5 दुने 10, 16 एक 18 एक 18, 18 दुने 36, 18 एक 18, 19, 20, 21, 216 किलोमीटर प्रति तास आहे ऑप्शन मध्ये. चला सर्वांना समजते का? लवकर सांगा. सर्वांना समजते का पिल्ल्यानं? लवकर सांगा. सर्वांना समजते मेसेज करा. सर्वांना समजते का? लवकर लवकर मेसेज करा पिल्ल्यानं, लवकर. Very good. Next, आता बघा, ऋतुजा 1750 मीटर अंतर, ऋतुजा 1750 मीटर अंतर 35 किलोमीटर प्रति तास या वेगाने पूर्ण करते, तर तिच्या पोहोचण्याचा वेळ सेकंदामध्ये किती असेल? आता मला वेळ काढायचा. आता सगळ्यात पहिले आपण काय शिकलो? वेग. आता काय शिकायचं? वेळ. एकच फॉर्म्युला, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग.
1750 मीटर अंतर, 35 किलोमीटर प्रति तास, 35 किलोमीटर प्रति तास. आता मला सांगा, किलोमीटर प्रति तास इथं लिहितो पण मी किलोमीटर प्रति तास, तर तिच्या पोहोचण्याचा वेळ सेकंदामध्ये किती? आता वेळ काढायचा सेकंदात. आता मला सांगा, मी लिहून दिलेलं तुम्हाला आता याच्या पहिले ज्याच्यामध्ये की एक स्टँडर्ड फॉर्म असतो, मीटर, मीटर पर सेकंद आणि सेकंद. हे मीटर मध्ये दिलं, परंतु मला स्पीड कशामध्ये दिली? तुम्ही म्हणशाल किलोमीटर पर आवर. आता पिल्ल्यांनो, किलोमीटर पर आवर मध्ये स्पीड दिली ते समजणार आहे का कसं नाही? मग स्पीडचं कन्वर्ट करावं लागेल. सर कसं कन्वर्ट करावं लागेल? त्याला मीटर पर सेकंद मध्ये घ्यावं लागेल. मीटर पर सेकंद मध्ये घेण्यासाठी मला सांगितलं किलोमीटर, मीटर पर सेकंद मध्ये घेण्यासाठी किती? बडे मिया छोटे मिया किती? 5/18. आता झाली स्पीड सेकंदामध्ये. मी म्हणलो हो. सर्वांना इकडे आणलं वरती, तर बघा खालचे गेले वरती, वरचे आले खाली. 35 × 5 आले. भाग दिला, 5 त्रिक 15, उरले किती? 2, 5 5 25, 35 35 कटले 10, उत्तर आलं 180 सेकंद. म्हणजे आपण सगळ्यात पहिले काय काढलं? वेग कसा काढायचा. आता आपण काय शिकलो? वेळ कसा काढायचा. छोट्या छोट्या गोष्टी आपण कंप्लीट करणार आणि ह्याच गोष्टी परीक्षेला येणार, हे लक्षात ठेवा. ह्याच गोष्टी काय येणार? परीक्षेला येणार. 180 सेकंद. नेक्स्ट, 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने वाहन चालविल्यास 640 किलोमीटर अंतर जाण्यास किती तास लागेल? परत विचारलं पण तासात विचारलं. आता बघा एकच फॉर्म्युला, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग, बरोबर. 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहन चालविल्यास, 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहन चालविल्यास, 40 किलोमीटर प्रति तास वेगाच्या खाली वेग, 640 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागत, वेळ किती लागत? सॉल्व केलं, 640 भागिले 40. आता त्यांनी मला वेळच विचारला आणि तो वेळच दिलेला आहे. अरे है ना, भाग दिला, 4ने भाग दिला, 4 1 4, उरले 2, 4 सक 24, किती तास लागतील? 16. आणि त्यांनी मला तासातच विचारलं, माझं उत्तर पण तासात आलं 16 तास. माझं उत्तर पण तासातच आलं 16 तास.
चलो नेक्स्ट. अर्जुन 5/12 किलोमीटर अंतर 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने पूर्ण करतो, तर त्याला पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल सेकंदात सांग. परत मला वेळ विचारला आणि मी वेळच सांगत आहे. अर्जुन 5/12 किलोमीटर अंतर, बघा अंतर एकच फॉर्म्युला, वेळ गुणिले वेग. अर्जुन 5/12 किलोमीटर अंतर 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने पूर्ण करतो, त्याला पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल सेकंदात सांगा. मी सॉल्व केलं ते बघा 5/12, खालचे गेले वरती, वरचे आले खाली. आता बघा इथं किलोमीटर किलोमीटर कटलं तर हे येणार तासात, पण त्यांनी मला कशामध्ये विचारलं? सेकंदात. आता सेकंदात विचारलं तर मी सुरुवातीलाच लिहून दिलेलं आहे, एक तास म्हणजे किती सेकंद? एक तास म्हणजे 3600 सेकंद. मग याला सेकंदात कन्वर्ट करण्यासाठी मी 3600 ने गुणाकार केला, मी म्हणलो हो ना, आता हे झालं सेकंद. आणि मला सेकंदात उत्तर पाहिजे, सेकंदात उत्तर आलं. 0 0 कटलं, 12 त्रिक 36, 3 कटला, 10 5 50, 50 second. This is your answer, 50 second. चलो नेक्स्ट. रोहित 108 किलोमीटर प्रति तास या वेगाने <clears throat> 2 मिनिटात किती अंतर कापेल? बघा रोहित 108 किलोमीटर प्रति तास या वेगाने, आता याच्या पहिले आपण काय पाहिलं पिल्लांनो? याच्या पहिले पाहिलं आपण काय, वेळ कसा काढायचा, वेग कसा काढायचा, आता अंतर कसं काढायचं. आता काय सांगितलं, रोहित 108 किलोमीटर प्रति तास या वेगाने, मला सांगा अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. वेग किती आहे? 108 किलोमीटर पर आवर. आता वेग 108 किलोमीटर पर आवर आहे आणि त्यांनी अंतर विचारलं कशामध्ये? मीटरमध्ये. म्हणजे रोहितची स्पीड जर 108 किलोमीटर पर आवर आहे तर मला त्या स्पीडला कन्वर्ट करावं लागेल. ते म्हणजे कशात? Metre per second. का का बरं मला मीटरमध्ये विचारलं म्हणजे मीटरमध्ये करावं लागेल. मग 108 kilometre per hour, kilometre per hour, बडे मिया छोटे मिया किती? 5/18.
झालं, मीटर पर सेकंद. त्यांनी सांगितलं 2 मिनिटात. अरे 2 मिनिटं नाही पाहिजे, सेकंद पाहिजे. मग 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, तर 2 मिनिटं म्हणजे किती सेकंद पिल्ल्यांनो? सैन दोन 12, 120 सेकंद, बरोबर. किती अंतर कापन? 18 सक 108, 6 पंचे 30, 12 त्रिक 36, 3600 मीटर अंतर कापन. किती अंतर कापन? 3600 मीटर अंतर कापन. किती अंतर कापन? 3600 मीटर अंतर कापन. किती अंतर कापन? 3600 मीटर अंतर कापन. समजलं सर्वांना? जबरदस्त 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 जबरदस्त. चलो नेक्स्ट. चला आजच्या दिवस इथंच इतकं बेसिक करा. उद्यापासून आता सांगतो 12 वाजेला आपलं लेक्चर सुरू आहे, 12:15 झालं. उद्यापासून आपलं 12 वाजेला लेक्चर असेल, 12 ते 1 आपण रोज लेक्चर घेऊ, त्यामधून सर्व आपण कंप्लीट करू. सर्वजण म्हणत होते की बाबा लेक्चर घ्या, लेक्चर घ्या. आता लेक्चर सुरू तर सर्वांनी लाईव्ह लेक्चर करणं आवश्यक आहे. आता सांगतो सर्वांनी लाईव्ह लेक्चर करायचं. चालेल सर्वांना? चलो, thank you very much. Bye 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 bye. Love you guys, bye.